रत्नागिरीमध्ये 87व्या वर्षीय आजींनी आणि एका नवरदेवानं मतदानाचा हक्क बजावला. वाशिममध्ये दिव्यांग बांधवांनीही मतदान केंद्रावर येत केलं मतदान. मालेगावात डोंगराळे प्रकरणाच्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या आमरण उपोषण स्थगित. मंत्री दादा भुसे यांच्या मध्यस्थीनंतर उपोषण मागे. पुणे विमानतळाचा देशातील प्रमुख विमानतळांच्या यादीत समावेश. आंतरराष्ट्रीय प्रवासी वाहतुकीत पुणे विमानतळाचा देशातील 20 विमानतळांच्या यादीत 19वा नंबर. सुधारित निवडणूक कार्यक्रमाला नागपूर खंडपीठात आव्हान. निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात नागपूर खंडपीठात याचिका. अजित पवार, शिंदेसह इतर 20 नेत्यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता. मतदारांना प्रलोभन देण्याच्या वक्तव्यांची निवडणूक आयोगाकडून गंभीर दखल. हिंगोलीतील शेतकरी भवन परिसरात 1 कोटींची रोकड सापडली. पोलीस पथकानं रोकड निवडणूक पथकाकडे स्वाधीन केली. एक व्यापाऱ्याची रोकड असल्याची माहिती. निवडणूक आयोगानं कायद्याचा चुकीचा अर्थ लावला. निवडणुका पुढे ढकलणं चुकीचं, मुख्यमंत्री फडणवीसांचा आक्षेप. लेखी सादरीकरण करत सरकार निवडणूक आयोगाला याबाबत विचारणार जाब. मुंबई पालिकेने सुरू केलेल्या उपाययोजना स्थगित. हवेत सुधारणा. मुंबईचा AQI 103 वर. राज्यातील जवळपास 24 नगरपरिषदांमधील निवडणुका पुढे ढकलल्या. सर्व बाजूंचा विचार करून निवडणुका पुढे ढकलल्या. कायदेशीर टाळण्यासाठी निर्णय, निवडणूक आयोगाने दिलं स्पष्टीकरण. महापरिनिर्वाण दिनानिमित्त शुक्रवारी 12 विशेष लोकल सोडण्यात येणार. परळ ते कल्याण आणि कुर्ला ते पनवेल दरम्यान गाड्या सोडण्यात येणार.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.